सत्यमेव सेवा फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा उत्साहात, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सत्कार. शिक्षण, आरोग्य सेवा या त्रिसूत्रीच्या माध्यमातून समाज उन्नती कार्याचा गौरव.
सत्यमेव सेवा फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय सत्यमेव सेवा पुरस्कार सोहळा उत्साहात पार पडला. फाउंडेशनच्या तिसऱ्या पर्वातील सन दोन हजार पंचवीस मधील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याचा गौरव करत या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप मेंगाणे आणि संस्थापक सुनील बोरनाक यांनी प्रास्ताविकात फाउंडेशनच्या स्थापनेपासून आजवर राबवलेल्या उपक्रमांची माहिती दिली. दरवर्षी एक हजार गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, रुग्णांना आर्थिक सहाय्य तसंच समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत शिक्षण आणि आरोग्य सेवा पोहोचवणं या उद्देशानं कार्यरत असलेल्या या फाउंडेशननं राज्यभर भरीव कार्य केलंय. शिक्षण, शेती, अध्यात्म आणि सेवा या क्षेत्रातही फाउंडेशनचं कार्य उल्लेखनीय आहे. तसंच साहित्य, विज्ञान, पर्यावरण, कला, क्रीडा, समाजसेवा, आरोग्य आणि पत्रकारिता अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींना सन्मान देऊन प्रोत्साहन देणं आणि प्रगल्भ भारताच्या निर्मितीसाठी झटणाऱ्या व्यक्तिमत्वांना प्रेरणा देणं हे संस्थेचं ध्येय असल्याचं त्यांनी सांगितलं. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान ॲडव्होकेट आनंद अस्वले यांनी भूषवलं. प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य रामकृष्ण मगदूम, प्राध्यापक मल्लिकार्जुन शिंत्रे आणि एम ए पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव मानपत्र, आकर्षक मानचिन्ह, मायेची शाल, पुष्पगुच्छ आणि ग्रंथ भेट देऊन करण्यात आला. पुरस्कार विजेत्यांमध्ये बाबुराव वरपे शिक्षकरत्न, जयवंत घुगरे कृषी उद्योजक, नामदेव साळोखे निसर्गरत्न, रोशन कुंभार कलारत्न, डॉक्टर सुशांत बोरनाक युवा प्रेरणा पुरस्कार, सविता पाटील साहित्यरत्न, शंकर सावंत क्रीडारत्न, सुप्रिया पाटील कृषीरत्न, कुमार पाटील समाजरत्न, सदाशिव आंबोसे आदर्श पत्रकार, तानाजी पाटील समाजभूषण, अमर जाधव आरोग्य सेवक आणि सुनील बोरनाक प्रेरणा पुरस्कार यांचा समावेश होता. पुरस्काराप्रित्यर्थ बाबुराव वरपे, कुमार पाटील आणि सदाशिव आंबोसे यांनी मनोगतातून फाउंडेशनच्या कार्यात सहकार्य करण्याची ग्वाही दिली. या प्रसंगी नव्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमाचं आयोजन साने गुरुजी सार्वजनिक वाचनालय, झुलपेवाडी, तालुका आजरा इथं करण्यात आलं होतं. या उपक्रमाला फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष दिनकर खवरे यांचं विशेष सहकार्य लाभलं. सोहळ्याची सुरुवात दीप प्रज्वलनानं झाली. आभार सचिव अविनाश लोंढे यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जिल्हाध्यक्षा विद्या खामकर आणि तानाजी पावले यांनी केलं. या पुरस्कार सोहळ्याला महाराष्ट्रातील तसंच कोल्हापूर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.